निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साई पालखीच्या वाहनाला पाठीमागून येणाऱ्या मालवाहतूक वाहनानं जोराची धडक दिली. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन महिला मात्र जखमी आहेत. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील डोळासणे, तालुका संगमनेर शिवारात साई पालखीच्या वाहनाला पाठीमागून येणाऱ्या मालवाहतूक वाहनानं जोराची धडक दिली आहे. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन महिला मात्र जखमी झाल्याची घटना सोमवारी दिनांक 7 रोजी सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत डोळासणे महामार्ग मदत केंद्राच्या पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नारायणगाव येथील साई पालखी दरवर्षी घारगाव मार्गे शिर्डीला जाते. सोमवारी ही पालखी साईबाबांचं दर्शन करून परतीचा प्रवास करत होती. दरम्यान डोळासणे शिवारात महामार्गाच्या कडेला पालखी पाणी पिण्यासाठी थांबलेली होती. याचवेळी वाहन महामार्गाच्या कडेला उभे केले होतं. त्यास पाठीमागून येणाऱ्या मालवाहतूक वाहनानं जोराची धडक दिल्यानं अपघात झाला. यामध्ये पालखीच्या वाहनातील सचिन पांडुरंग दरेकर, वयवर्ष 45, यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन महिला मात्र जखमी आहेत. या अपघाताची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांसह डोळासणे पोलीस मदत केंद्राचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब सांगळे, पोलीस कर्मचारी कैलास ठोंबरे, संजय मंडलिक, पंढरीनाथ पुजारी आठरे यांच्यासह पथकानं धाव घेत मदत कार्य केलंय. तसेच घारगाव पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. यानंतर जखमींना तात्काळ उपचारार्थ हलवलं आहे, तर अपघातग्रस्त वाहने बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली. Rajsatta News bureau, Sangamner.
विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. Mobile number 8208423324.